नमस्कार, मी स्वाती सावंत, कुडाळ. Aapli Sindhunagari या चॅनलच्या श्रावण या सदरासाठी मी माझी आला पाऊस ही कविता सादर करते. कवितेचे शीर्षक आला पाऊस. आले आषाढाचे घन ओढ पावसाची मना. आले आषाढाचे घन ओढ पावसाची मना. वारा वाहे शीतलसा आला पाऊस पाहुणा. वारा वाहे शीतलसा आला पाऊस पाहुणा. ढग ढोल वाजवती वीज मिरविते तोरा. थुई थुई सर नाचे धुंद बरसल्या गारा. तृप्त झाल्या झाडवेली नव चैतन्य दाटले. तृप्त झाल्या झाडवेली नव चैतन्य दाटले. वसुंधरा गंधाळली मोती भूमीत रुजले. वसुंधरा गंधाळली मोती भूमीत रुजले. बीज अंकुरता रानी फुलू लागला निसर्ग. बीज अंकुरता रानी फुलू लागला निसर्ग. कृषकाला सोपा झाला सुखी जीवनाचा मार्ग. कृषकाला सोपा झाला सुखी जीवनाचा मार्ग. आनंदाच्या क्षणासाठी एक जोपासूया छंद. आनंदाच्या क्षणासाठी एक जोपासूया छंद. रोप नवीन जगवू वृक्षतोड करू बंद. वृक्षतोड करू बंद. धन्यवाद.